नमस्कार मित्रांनो, technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, नवीन वेंडर ॲड झालेले आहेत, लवकरात लवकर सिलेक्ट करा. अजून त्या कंपनी जर कोटा पूर्णपणे संपला तर परत अजून तेच नवीन वेंडर कधी येणार? आणि मित्रांनो, ते वेंडर कोणते मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या टेक्निकल गोपाल पाटीलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मागील त्याला सोलर कृषी पंप योजनेमध्ये बऱ्याच दिवसापासून आपल्या शेतकरी मित्रांनी अर्ज केलेले होते, वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन देखील आलेलं होतं, परंतु त्यांना वेंडर पोर्टलवरती मागेल त्याला सोलर कृषी पंपमध्ये एकही वेंडर न होता, त्यामुळे ते चिंतित होते की नवीन वेंडर कधी येणार. तर मित्रांनो, आता रात्रीच मी मोबाईलवरती बघितलं, बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आले की वेंडर आले, वेंडर आले. मी बघितलं आणि खरंच तीन वेंडर आलेले होते. तर मित्रांनो, ते कोणते मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो आणि लवकरात लवकर सिलेक्ट करा, नाहीतर या कंपनीचा देखील जो कोटा आहे तो पूर्णपणे संपेल. तर मित्रांनो तर मित्रांनो आता मागील त्याला सोलर कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरती गेल्यानंतर माझ्याजवळ एका शेतकऱ्याचा एम के I D होता. मी तो एम के I D आता या त्या ठिकाणी टाकतो आणि तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता त्यांचा एम के I D टाकल्यानंतर आता कोटा उपलब्ध झाल्यावरती क्लिक करा. तर हे जे तुम्हाला तीन समोर दिसत आहेत मित्रांनो, C R I pump private limited, M S U V photo wallet power private limited, G K energy limited. तर मित्रांनो, हे नवीन वेंडर आलेले आहेत, लवकरात लवकर. मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण प्रत्येक शेतकऱ्याला समजलं पाहिजे की नवीन वेंडर खरंच आले. आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.